हॅलो, जय खानदेश सगळ्यासले. कसा येतस बठा? मी मजामा आहे, तुम्ही कसा येतस? मजामा ना तर मजामा राहा, मस्त राहा. चला तर मग आज ना व्हिडिओकडे. आज ना व्हिडिओ असा होता की मनी फजिती व्हायला होती की मी भेटलं होतं कणिकनं पीठ, ते पीठ व्हायला होतं कमी, कणिक कमी पडली म्हणून मी काय कर क बारीक बारीक पोळ्या करत आहे का. तुम्ही बी असंच करतोस का? ज्या दिन कणिक कमी राहस आणि खाणारा जास्त राहतस त्या दिन पोळ्या बारीक बारीक करो, आणि ज्या दिन पीठ जास्त भिजेल राहस आणि खाणारा कमी राहतस त्या दिन मस्त मोठ्या मोठ्या जाड्या जाड्या पोळ्या करो. मी तसंच करेन. तू आई अशी मन फजिती व्हायली, आई पहिली बारीक पोळी करेल आणि नंतर मग पीठ जास्त विगे म्हणून मग मी जाडी जाडी पोळी लाटी. तुम्हाला संगे बी असंच वस का? तुम्ही बी असंच करतोस का? तुम्ही बी असंच करतोस होत नक्की मला कमेंट करी सांगा. नाही का कशी जाडी जाडी पोळी लाटे आणि मला स्वतः कसं मला स्वतःला कसं बी वाट ना, पण आता काय करू, मला आवडतीच नाही जाड्या जाड्या पोळ्या, पण तरी मी करेल येतच. मला कितली जाडी झटक पोळी आहे. बहुतेक आपला खानदेशना बाया तशाच करतीस. ज्या दिन कणिक न कणिक कमी बी जायनी त्या दिन बारीक बारीक पोळ्या करतीस, जेणेकरीस नी पोळ्या जास्त व्हायला पाहिजे. आणि ज्या दिन कणिक जास्त भिजायनी त्या दिन अशा जाड्या जाड्या पोळ्या करतीस, जेणेकरून पोळ्या कमी व्हायला पाहिजे. पण जाडी करा का बारीक करा, बारीक करशात ते चार खाशात, जाडी मोठी करशात ते दोन खाशात, दोन मा पोट भरी असं रास.
थांब एक मिनिटं.
पण आपला बायास ते कोण सांगी. चला तर मग भेटू पुढल्या.